निवडलेला रस्ताच जर इमानदारीचा व सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कुणी असो व नसो. दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहून आपल्याला जर आनंदी होत असेल तर समजून घ्या, समाधानी आयुष्य जगत आहोत. लक्षात ठेवा, शरीर आणि आईबापाला जपा, बाकी कोण कामाला येणार नाहीये. कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, वेळ आल्यावर माणसं खेळून जातात डाव आणि तेव्हाच खरे कळून येतात स्वभाव. तुटलेली चप्पल आणि आपल्यावर उलटलेली माणसं सांभाळण्यापेक्षा वेळेवर फेकून दिलेली बरी. आयुष्याला चांगल्या वेळेची किंमत कळावी याचसाठी त्याच्या जीवनात वाईट वेळ येते. हातात येणारा पैसा वाढला म्हणून माणसाच्या सुखात वाढ होत नाही, तर त्यांच्या मीपणात वाढ होते आणि हा मीपणा माणसाला संपवतो. वेळ मिळाला की स्वतःच्या आयुष्याचं पुस्तक वाचून बघा, किती पानं फाटलेली आहेत ते कळेल. अंधार झाला की स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडतात, म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकटं चालण्याची हिंमत ठेवावीच लागते. लागलेली भूक, नसलेले पैसे, तुटलेलं मन आणि मिळालेली वागणूक जे शिकवते ते शिक्षण जगातील कुठल्याच महाविद्यालयात मिळत नाही.